लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ सँडविच. तर बऱ्याचदा सँडविच केल्यानंतर चिवट होतात आणि त्याचबरोबर सँडविच जे आहे क्रिस्पी होत नाही, तर तसं होऊ नये आणि छान सँडविच बाजारात मिळतो त्या पद्धतीचा अगदी क्रिस्पी होण्यासाठी काय करायचं ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि सँडविचची हिरवी चटणी छान दाटसर होण्यासाठी आणि त्याचबरोबर रुचकर होण्यासाठी काय करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्यांदा सँडविचसाठी हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी साधारण 2 मूठ इतकं स्वच्छ निवडून घेतलेला आणि धुवून घेतलेला पुदिना मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. तेवढ्याच प्रमाणात इथे मी कोथिंबीर, कवळ्या देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं, 7 ते 8 हिरवी मिरची कमी तिखटाची घेतलेली आहे आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी या ठिकाणी पाव कप इतकं बारीक शेव टाकून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही मोठा शेवसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि तसेच पाव कप इतकं डाळवं, पाव कप इतकं बारीक चिरलेला कांदा आणि लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर लिंबाचा रस थोडंसं जास्त टाकायचा म्हणजे चटपटीत फ्लेवर येतो आणि त्याचबरोबर आपल्या चटणीला जे हिरवेगारपणा आहे ते टिकून राहते. सोबतच चवीपुरतं इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे साखर टाकून घेतलेलं आहे आणि थंड पाणी इथे मी साधारण अर्धी वाटी इतकं टाकून घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी टाकून घ्यायचं पण थंडच टाकायचं. आणि त्याचबरोबर आता झाकण लावून जमेल तेवढं बारीक असं हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता नेहमीपेक्षा दाटसर आणि खमंग चवीचं हे चटणी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. सँडविचसाठी अशी चटणी करताल तर सँडविच जे आहे लवकर असं नरम पडत नाही आणि मस्त कुरकुरीत राहते. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता चटणी एकीकड आणि पाणी एकीकड असं न होता मस्त दाटसर अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने चटणी तुम्ही करून ठेवा, कुठल्याही चाटसाठी सँडविचसाठी तुम्हाला नक्की उपयोग पडेल. सँडविचची भाजी करण्यासाठी इथे मी मसाला तयार करून घेत आहे. तर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचा आलं, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. झाकण लावून पाणी न टाकता छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर भाजी करण्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे. वजनी म्हणताल तर 1 किलोभर आहेत आणि मध्यम आकाराचे साधारण 7 आलू किंवा बटाटे इथे आहेत. आता याची साल काढून बारीक किसणीने या पद्धतीने किसून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण ब्रेडला हे भाजी लावतो त्यावेळेस व्यवस्थित असं लागल्या जाते.
त्याचबरोबर इथे मी साधारण 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक असं फोडी चिरून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक 3 चमचे लिंबाचा रस, 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेली भाजी ब्रेडला लावून घ्यायची आहे. तर इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही साधं ब्रेड म्हणजे पांढरं जे ब्रेड असतं ते सुद्धा वापरू शकता. तर याला पौष्टिक बनवण्यासाठी शक्यतो ब्राऊन ब्रेडचा वापर करा आणि चवसुद्धा खूप छान येते सँडविचची. आता तयार करून घेतलेली हिरवी चटणी छान असं व्यवस्थित एका साईडला लावून घ्यायची आहे. या पद्धतीने जेवढं जमेल तेवढे छान व्यवस्थित असं दाटसर लावून घ्यायचं. तर दोन्ही साईडला सुद्धा तुम्ही हे सँडविचला हिरवी चटणी लावू शकता, पण एका साईडला मी टोमॅटो सॉस लावून घेणार आहे, त्यामुळे मुलांना काय मोठ्यांनाही आवडेल असा चटपटीत फ्लेवर. तर इथे मी टोमॅटो सॉस एका साईडला लावून घेत आहे, ते सुद्धा छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे सँडविच खाते वेळेस मस्त चव येते. तर या ठिकाणी छान असं लावून घेतलेलं आहे टोमॅटो सॉस. आता यावर आपण आवडीप्रमाणे भाजी लावून घेऊया. तर भाजीसुद्धा अगदी कमी लावायची नाही, छान भरपूर लावायची, म्हणजे मस्त चव येते. तर या ठिकाणी छान असं भाजी लावून घेतल्यानंतर यावर टाकत आहे नायलॉन शेव किंवा बारीक शेव. आता तर शेवसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आता यावर टाकत आहे चीज. तर चीजचा प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. ब्रेडला इथे आपण बटर लावून घेऊया, छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या बाजूला आपण हे बटर लावून घेतलेलं आहे ते बाजू सँडविच मेकरमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या साईडला परत आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सँडविच मेकर किंवा सँडविचचं जे मशीन असते ते घेतलेलं आहे. तर याऐवजी तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी मी थोडंसं सँडविच मेकरला सुद्धा बटर लावून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा लावून घ्यायचं, प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही. सँडविच भाजते वेळेस कमी गॅसवर आलटपालट करून भाजायचं, फारसं वेळ एका साईडला ठेवायचं नाही. जर जास्त वेळ ठेवताल तर करपू शकतो. आणि त्याचबरोबर पापड भाजल्यासारखं सारखं आलटीपलटी करून जर भाजताल तर छान असं क्रिस्पीपणा येतो या सँडविचला आणि छान एकसारखं भाजला जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका साईडला छान असं भाजलं गेलेलं आहे, त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता याला एक्स्ट्रा क्रिस्पी करण्यासाठी थोडंसं आणखीन बटर लावून घ्यायचं आणि एखाद सेकंड छान असं भाजून घ्यायचं. मस्त चव येते सँडविचला आणि जास्त वेळ छान कुरकुरीतपणा याचा टिकून राहतो. सँडविच कट केल्यानंतर जेव्हा आपण सर्व करतो त्यावेळेस काय करायचं, थोडंसं वरतून चीज किसून टाकायचं आणि त्याचबरोबर थोडंसं बारीक शेव टाकायचं, असेल तर कांदा कोथिंबीरसुद्धा टाकायचं. दिसायलाही मस्त दिसते आणि चवीलाही मस्त खमंग लागते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.